15 वर्षांनंतरची ती. रात्रीचे 12 वाजले होते तरी देखील अनुला झोप काही येत नव्हती. गादीवर इकडून तिकडे कूस बदलणे तिचं चालूच होतं. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. 15 वर्षांपूर्वीचा काळ तिला आठवला. त्यावेळेचे तिचे जीवन किती दुःखदायक होते. नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यांमध्ये अश्रूंचे लोट वाहत होते. 15 वर्षांपूर्वी तिचे प्रकाशसोबत लग्न झाले होते. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. सासू सासरे, एक नणंद जीव लावत असे. नणंद तिची जणू मैत्रीणच झाली होती. नेहमी वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची. तिच्यापेक्षा 2च वर्षांनी लहान होती. सासूबाई पण तिला स्वयंपाकात मदत करत असे. जे येत नाही ते अगदी प्रेमाने आईसारखे शिकवत होत्या. प्रकाश ऑफिसमधून आल्यानंतर त्याला हातपाय पुसण्यासाठी टॉवेल देणे, त्याच्यासाठी छान अद्रकचा चहा करून द्यायला तिला खूप आवडायचं. त्याच्यासाठी बूट पॉलिश करून त्याच्या कपड्यांची इस्त्री करणे हे सर्व कामं ती आवडीने करायची. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या लक्षात आले की प्रकाश जेवढ्यापुरता तेवढंच बोलत असतो. जास्त काही बोलत नाही, फिरायला बाहेर घेऊन जात नाही. पण नवीन असल्यामुळे अनुला एवढे सिरियसली वाटलं नाही. तिला वाटले हळूहळू प्रकाशमध्ये बदल होईल. आपल्या प्रेमाच्या ताकदीने आपण त्याला आपलेसे करू. एके दिवशी एका दूरचे नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि प्रकाशला अनुला लग्नाला घेऊन येण्यासाठी आग्रह करू लागले. प्रकाश जास्त काही बोलला नाही, येतो म्हणून सांगितलं. अनुलाही खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार होतं. 8 दिवसांनी लग्न होते. तिची आजपासूनच तयारी सुरू झाली. सासू सासरे दोघांनी सांगितले, तुम्ही दोघे मिळून जा. नंदेने वहिनीला विचारलं, काही लागत असेल तर मला सांग, मी मार्केटमधून आणून देईल. 8 दिवस भुरकन निघून गेले. प्रकाश गप्प होता, काही बोलत नव्हता. प्रकाश ऑफिसला जायला निघाला तसे आईने सांगितले, आज लवकर ये, लग्नाला जायचे आहे. लग्न संध्याकाळी 7 वाजता आहे. अनु खूप उत्सुक होती. अनुने तोपर्यंत छान आवरून ठेवले. काठापदराच्या जांभळ्या रंगाची साडी नेसली. केसांचा आंबाडा बांधला. तिची नणंद अंजलीने कॉलेजमधून येता येता मोगऱ्याचा छानसा गजरा आणला होता. तो छान आंबाड्यावर माळला. हलकी फुलकी मेकअप केले. सासूने दागिने दिले ते घातले आणि प्रकाशची वाट पाहत ती उभी राहिली. प्रकाश फक्त 15 मिनिटे अगोदर आला. चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघेही लग्नासाठी निघाले. प्रकाश रस्त्याने काहीच बोलला नाही. लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकांकडे अनुला सुपूर्त केलं आणि सांगितले, लग्न झाल्यावर मावशींबरोबर जेवण कर, आपण लगेच निघू, असं सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला. अनुला थोडं विचित्र वाटलं, पण तिने मनावर घेतलं नाही. मावशी तिला प्रश्न करत होत्या, तुझं शिक्षण किती, तू काय करतेस? अनु थोडी अपसेटच होती. प्रकाशला शोधत होती. त्याला शोधत शोधत तिने सांगितले, मी फक्त 12वी पास आहे.
मी एका खेड्यातील आहे. शिक्षणाची सोय नव्हती आणि आईवडील बाहेरगावी शिक्षणासाठी परवानगी देत नव्हते म्हणून कशीतरी 12वीपर्यंत शिक्षण केले. मावशीने तिला खूप प्रश्न विचारले पण तिला इंटरेस्ट नव्हता. तरी देखील ती बोलत होती, पण लक्ष अजिबात नव्हतं. एकदाचे लग्न झाले, जेवणही झाली, तरी प्रकाशचा काही पत्ता नव्हता. तिला आता खूपच अस्वस्थ वाटू लागलं. ती गप्प होती. तेवढ्यातच मावशींनी एक शेवटचा प्रश्न तिला विचारला, प्रकाश तुला जीव लावतो का गं? ती थोडी गोंधळली. काय उत्तर द्यावे याचा विचारच करू लागली. कारण सध्या तिच्या मनात तोच गोंधळ चालू होता. प्रकाश असा का वागत असेल? एवढा वेळ झाला तरी एकदाही विचारपूस करायला आला नाही वगैरे वगैरे. ती अचानक भानावर आली आणि मावशींना म्हणाली, प्रकाश माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्याच वेळाने प्रकाश आला. काहीही चौकशी न करता चल, आपल्याला खूप उशीर झाला आहे असं बोलून चालायला लागला. ती त्याच्या मागोमाग निघाली. जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्यावर अंजली म्हणाली, वहिनी तुम्ही आज खूप सुंदर दिसत आहात. तेवढ्यातच सासूबाई आल्या आणि अनुला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदाच एवढी छान आवरलंस आणि खरोखरच आज तुझी दृष्ट काढावी लागणार असंच वाटतंय. अनु हसली आणि चेंज करण्यासाठी बेडरूममध्ये निघून गेली. अनु स्वभावाने अबोल आणि भिडस्त असल्यामुळे तिने आजपर्यंत प्रकाशला काहीच विचारले नाही. डोक्यात मात्र प्रकाशला विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते. मनात वादळ पेटलेले होते, पण ती बाहेरून गप्पच होती. प्रकाश तेव्हा झोपी पण गेला होता. अनु मात्र खिडकीतून एकटक चंद्राकडे पाहत जागीच उभी होती. प्रकाशला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नांची मालिका तयार करत होती. भराभर दिवस निघून गेले. आता लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं. 2 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्व पहिल्या वाढदिवसाची योजना आखत होते. अंजली तर खूपच एक्सायटेड होती. तिने तर मैत्रिणींची लिस्ट तयार करून ठेवली होती. सासू सासरे, अंजली आणि यांनी प्लॅन बनवला. घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू. मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना बोलावू. दारात मंडप टाकू. आचार्याला जेवणाची ऑर्डर देऊ. योजना आखून झाली. संध्याकाळी प्रकाश आल्यावर चहापाणी झालं की सर्वांनी विषय काढला. प्रकाशला नियोजन करायला सांगितले. मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट तयार करायला सांगितली. प्रकाश काहीच बोलला नव्हता. काहीतरी विचार करण्यात गुंग होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघी फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू. सर्व गप्प झाले. शेवटी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्त काही चर्चा केली नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झालं. दुसरा दिवस उजाडला. प्रकाशने सुट्टी घेतली होती. अनुला घेऊन तो जवळच कोल्हापूरला महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी आला. दोघांनी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. दुपारी पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवण केलं. नंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद चालू होता. कामापुरते बोलणे चालू होते. अनुला अजिबात करमत नव्हतं. सर्व काही भावनाशून्य होतं. ती मनातल्या मनात गुदमरत होती. प्रकाश बळजबरीने वाढदिवस साजरा करत होता असा भास होत होता.
आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते. आज तिला प्रकाशकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का निर्धार केला होता. एका वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला असह्य झाला होता. प्रकाश पण नाराज होता. त्याच्या मनात काहीतरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्थात शाहू पॅलेस पाहिल्यानंतर अनु म्हणाली, मी खूप थकली आहे. आपण लॉजवर परत जाऊया. प्रकाशला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. अनुने मात्र ठरवले होते की आज काहीही होवो, मनातील सर्व प्रश्न प्रकाशला विचारायचे असं ठरवून तिने सर्व धैर्य एकवटून तिने बोलायला सुरुवात केली. मला काहीतरी विचारायचं आहे. मी बोलू का? प्रकाश म्हणाला. मला तुला काहीतरी सांगायचे आहे. त्यासाठीच तर मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो आहे. नंतर तू बोल. मला अगोदर तुला काही सांगायचे आहे. अनु गप्प बसली. पुढे प्रकाश म्हणाला, राग येऊ देऊ नकोस. मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे काही बोलायचे आहे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी बळजबरीने तुझ्यासोबत लग्न ठरवलं. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण. मला तू पसंत नसताना देखील आईवडिलांसाठी मी लग्न केले. आईला तू आवडायचीस खूप संस्कारी म्हणून. आई नेहमीच तुझे गोडवे गायची. त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखवू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. पण माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे. ती मला पहिल्यापासून आवडते. पण आईवडिलांना ती आवडत नाही. तिचे राहणीमान आवडत नाही. म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाशी बोलत नव्हते. शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. मी तुला तू आज जशी आहेस तशीच ठेवीन. माझ्याकडून जास्तीच्या काही अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे. मला मान्य असेल. आता तर अनुच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. तिला काय होतंय तेच कळेना. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न उरले नव्हते. न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरे तिला मिळाली होती. तिला आता लगेच जीवनयात्रा संपवावी असं वाटत होतं. ती थोडा वेळ निशब्द झाली. प्रकाशच्याही हे लक्षात आले. त्याने तिला पाणी आणून दिले. तू थोडा वेळ विचार कर असं म्हणून बाहेर गॅलरीत जाऊन बसला. अचानक 4चा अलाराम वाजला आणि अनु तंद्रीतून बाहेर आली. तिला हे सर्व 15 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जशाच्या तसा आठवण्याचे कारण म्हणजे अचानक काल तिची आणि प्रकाशची भेट झाली. तब्बल 15 वर्षांनंतर दोघे रस्त्यात भेटले. अनुने ओळखले हा प्रकाशच आहे. त्याच्यात फारसा बदल झाला नव्हता. पण प्रकाशला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईत होते. प्रकाशची मीटिंग होती आणि अनुची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती. प्रकाशने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नक्की भेटण्याचे प्रॉमिस घेतले. अनुची इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला.
अनुने 15 वर्षापूर्वीच प्रकाशला सोडून दिले होते. लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती. अनुने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला. अनु आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती. कारण अनुला आता कुठे जगण्याचा अर्थ समजला होता. दर्द सबके एक जैसे है, मगर हौसले सबके अलग अलग है. कोई हताश होकर बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है. दुसऱ्या दिवशी दोघेही एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले. प्रकाश तिच्याकडे एकटक पाहतच होता. तिच्यात आता खूप बदल झाला होता. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकेसे मेकअप केले होते. खूप खूप सुंदर दिसत होती. तिचे मॉडर्न रूप प्रकाशला आकर्षित करत होते. 15 वर्षापूर्वीची साधीभोळी अनु त्याला आता जशी हवी होती अगदी तसाच तिच्यामध्ये बदल झाला होता. तिचे पूर्णतः रूप बदलले होते. प्रकाशने अचानक तिचा हात हातात घेतला आणि मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. चल आपण घरी जाऊयात. आईबाबांना भेटून त्यांना खूप आनंद होईल असं तो म्हणाला. अनुने हळूच हातातून हात काढून घेतला आणि सांगितले, पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही. मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटचे भेटत आहे. मला तू सोडलंस तेव्हा तो तुझा निर्णय होता. आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता. पक्का निर्धार दिसून येत होता. तिच्या निर्णयात ठामपणा होता. आता तिने पूर्णपणे स्वतःला प्रॉमिस केले होते. स्वतःच्याच मर्जीप्रमाणे जीवन जगायचे. योग्यच निर्णय घेतला होता. तेवढ्यातच अनुला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीकडून ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावं लागेल. एअरलाईन्सचे उद्याचे बुकिंग करू का? हो म्हणून अनुने फोन ठेवला. प्रकाशने फोनवरचे बोलणे ऐकले होते. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती. दोघांनी कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची आहे. माझे खूप पेंडिंग वर्क आहे. मला थोडी घाई आहे असं म्हणून अनु तिथून निघून गेली. प्रकाश हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. तिला मात्र तिच्या मैत्रिणीने सांगितलेले वाक्य आठवले. मंजिल मिले ना मिले यह तो मुकद्दर की बात है. हम कोशिश भी न करे ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है, वक्त को मरहम बनाना सीख लो. हारना तो एक दिन मौत से है, फिलहाल जिंदगी जीना सीख लो. खरं म्हणजे स्त्रीला तिच्या रंगावरून किंवा राहणीमानावरून जज करू नये. प्रकाशने त्याच्या आईवडिलांच्या मर्जीने लग्न करून थोडक्यात अनुला फसवले. तिच्या मनाचा एकदाही विचार केला नाही. पण अनुच्या दिसण्याच्या कारणामुळे प्रकाशने सोडले तेव्हाच तिच्यातील स्त्री जागी झाली आणि तिने मनात जिद्द ठेवून जीवनात सर्व बाबतीत यशस्वी होऊन दाखवलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.